आपण आहोत कृषी विज्ञान केंद्र बारामती आयोजित कृषिक 2025 मध्ये आणि मी आलोय आता ट्रॅक्टरच्या स्टॉलवरती. महाराष्ट्रातल्या मातीतला पहिला ट्रॅक्टर जो बनलाय तो साताऱ्यात बनला होता. त्यामुळं साताऱ्यात जी कूपर कंपनी आहे त्या कूपर कंपनीच्या टीम बरोबर आपण आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
मराठी मातीतल्या पहिल्या ट्रॅक्टर बद्दल आम्हाला जाणून घ्यायला तुमच्याकडनं आवडेल. काय सांगाल सर, कसा प्रवास आहे या कंपनीचा? आम्ही विदेशीच कंपन्यांचे ट्रॅक्टर बघितले, तर आपल्या आपल्या मातीतल्या पहिल्या ट्रॅक्टरची स्टोरी आम्हाला ऐकायला आवडेल.
बरोबर.
कसा प्रवास आहे आपला?
Cooper Tractor आहे, जसं तुम्ही राईटली बोलले, महाराष्ट्राच्या मातीतला म्हणजे साताऱ्यातल्या गावामध्ये, शहरामध्ये जो लोकल आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे एक Cooper Tractor. Cooper ही एक लिगसी आहे. लिगसी म्हणजे कूपरचा जो प्रवास आहे हा साधारणतः 100-102 वर्षापूर्वीपासूनचा. सुरुवातीला नांगर बनवायचे, आता ते नांगरची जी सुरुवातीची मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे ती हळूहळू प्रगतशील होत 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 आज आपण बघतोय की ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये ही कंपनी उतरली. जर आपण बघितलं ह्या पूर्ण कूपर फॅमिलीचं, कूपर फॅमिली ही पूर्ण समाजसेवेसाठी अगदी सुरुवातीपासूनच अगदी झोकून दिलेले ह्या फॅमिली. याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ते एक नाविन्यपूर्ण जी सुरुवात आहे ती ते नेहमीच करतात. जसं आपण बघितलं की जे आमचे ओनर आहेत, जे CMD साहेब आहेत, ते स्वतः एक कृषी पदवीधर आहेत आणि त्यांना जे शेतीविषयक आणि शेतकऱ्यांबद्दलची पूर्णपणे जाणीव आहे. या सगळ्यांचा विचार करून आणि आपल्याकडे जे कूपरचं इंजिन आहे, जे की रेकॉर्डो डिझाईन आहे, अप्रतिम इंजिन आहे, स्टडी डिझाईन.
हे साधारण आपले जे कूपरचे इंजिन आहे, हे इंजिन कोणी डिझाईन केले? म्हणजे हे आपल्या इन हाऊस डिझाईन आहे की इम्पोर्ट केलं आपण?
हे बेसिकली UK रेकॉर्डोचं डिझाईन आहे, पण त्याचं जे पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग आहे हे टेक्निकल कोलॅबरेशन कूपरसोबत झालेलं आहे आणि त्यांनी जे काही आपला ह्या मेक इन इंडियाचा प्रोजेक्ट आहे हा, आणि सगळं ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग जे आहे ते साताऱ्यामध्ये होतं.
जबरदस्त.
व्यवस्थित आपल्याकडे त्याचा मॅन्युफॅक्चरिंग सेटअप आहे, फाउंड्रीपासून, मशिनिंगपासून, असेंब्ली आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीनी परिपूर्ण असलेले हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत. याच्यामध्ये ह्याचं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग होतं. आणि जर तुम्ही म्हणाल तर कूपरचे जे इंजिन लायनर आहेत ते संपूर्ण भारतामध्येच काय तर इतर देशांमध्ये जवळपास 187 देशामध्ये हे एक्सपोर्ट पण केले जातात कूपर लायनर.
187 देशांमध्ये.
हो, आणि जवळपास सगळे OEMs जे वर्ल्डमध्ये सगळे OEMs नावाजलेले आहेत, त्या सगळ्या OEMsला कूपरचं आपलं लायनर हा जो आहे इंजिन लायनर ते लागतं.
OEM. जबरदस्त.
त्यामुळं quality wise, manufacturing setup wise, capacity wise एक व्यवस्थित असलेली एक ऑर्गनायझेशन आहे. आणि जवळपास 13 प्लांट आमचे आहेत, ते पण सगळे साताऱ्यामध्ये आहेत. आणि कम्प्लीट प्रोसेस फाउंड्रीपासून ते फिनिश असेंब्लीपर्यंतची जी प्रोसेस आहे ती सगळी इन हाऊस आहे. जसं आपण बोलत होतो ट्रॅक्टरबद्दलचं, तर ट्रॅक्टरमध्ये कूपरचं इंजिन आहे, दमदार, पॉवरफुल आणि सगळ्यात प्रगतशील असं इंजिन आहे.
तर ट्रॅक्टरमध्ये आपल्याकडे मग काय काय व्हरायटी आहेत, म्हणजे किती टाईपचे ट्रॅक्टर्स आहेत आणि सोबत आपण ॲक्सेसरीज काय बनवतो का, अवजार काय बनवतो का याच्या?
आपल्याकडे जे ट्रॅक्टरचे मॅन्युफॅक्चरिंग आहे सध्या आपण 50 HP मध्ये स्टार्ट केलेलं आहे. जी पूर्ण रेंज आहे 20 HP पासून ते 110 HP पर्यंतची ही पूर्ण प्लॅनिंगमध्ये आहे. फेज मॅनरमध्ये आपण जाणार आहोत पुढे. 20 HP, 30 HP, 40 HP, 45 HP, 50 HP, 55 HP, 60 HP, 65 HP असं करत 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 110 HP पर्यंतचे सगळी ट्रॅक्टरची सिरीज जे आहे ते आपण बनवणार आहोत.
मग या ट्रॅक्टर्सचा म्हणजे शेतकऱ्यांना कसा फायदा होईल?
जर आपण या ट्रॅक्टरकडे जर बारकाईनं पाहिलं तर याच्यामध्ये त्या सगळ्या खुबी आहेत जे एक आवश्यक आहे शेतीसाठी आणि शेतीशिवाय जेव्हा ऑफ सीझन असतो तेव्हा सुद्धा इतर कामं जे होतात ते ह्या ट्रॅक्टरने करू शकतो आपण. फॉर एक्झाम्पल, जर समजा रोड कन्स्ट्रक्शन असेल किंवा काही सिव्हिल कन्स्ट्रक्शन असेल, त्याच्यासाठी लोडर, डोझर, जे काही हेवी इम्प्लिमेंट्स असतात, आज जे आपण बघतो की JCB काम करतं किंवा इतर आपल्याला इक्विपमेंट आणावं लागतात बाहेरून, तर त्या केसमध्ये हे ट्रॅक्टरसुद्धा जर ते इम्प्लिमेंट आपण लावले तर ते ऑफ सीझनमध्ये जे आपण इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन म्हणतो.
म्हणजे शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय देतोय हा.
येस, हो,
म्हणजे ऑफ सीझन मध्ये ज्यांची पाण्यावरची फक्त शेती डिपेंडंट आहे त्यांना पूरक व्यवसाय म्हणून हा ट्रॅक्टर सुद्धा उपयोगी राहील.
अगदी अगदी बरोबर बोलले तुम्ही. ते एक युटिलिटी व्हेकल म्हणून सुद्धा आपण ह्याला चांगल्या प्रकारे वापर करू शकतो याचा.
जबरदस्त. मग यामध्ये म्हणजे अजून काय काय तुमच्याकडे काही अवजारे असतील, अवजारांचंही मॅन्युफॅक्चरिंग आहे तुम्ही म्हटलेले.
हा, तर अवजारामध्ये जे आहे ना, बेसिकली इम्प्लिमेंट्स आपण बनवत नाही, पण आपले इम्प्लिमेंटसाठी टायअप आहेत आपल्या सप्लायरसोबत.
अच्छा अच्छा.
पण जे काही कास्टिंग आणि जे बाकीचे जे काही याच्यामध्ये लागणारे पार्ट्स आहेत हे सगळे इनहाऊस मॅन्युफॅक्चरिंग होतात. आपल्याकडे 6 फाउंड्री प्लांट आहेत आणि व्यवस्थित टेक्नॉलॉजिकली लेटेस्ट अपग्रेडेड सगळे प्लांट्स आहेत आणि तिथे हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग होत आहे.
आणि आपण सगळे आम्ही बघायला मिळते आम्हाला की सगळ्या प्रकारचे इंजिन जवळपास इकडे ठेवलेले आहेत, म्हणजे खूप एक्साइटिंग आहे पाहायला हे.
हो, आपण सिंगल सिलेंडरपासून ते 6 सिलेंडरपर्यंतचे आणि 15 HP पासून ते जवळपास 500 किलोवॅटपर्यंतचे हे सगळे इंजिनची सिरीज आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग होते.
त्यामुळे
आपण मरीनला सप्लाय करतो, आपण डिफेन्सला सप्लाय करतो, काही OEMsला सप्लाय करतो आणि आपलं स्वतःचं पण इंजिन जनसेट जे आहेत त्याचं मॅन्युफॅक्चरिंग पण आहे.
म्हणजे ओन मॅन्युफॅक्चर्ड आणि मराठी मातीतला हा ट्रॅक्टर आहे, त्यामुळे खूप छान सर. म्हणजे मराठी मातीमध्ये ट्रॅक्टर सुद्धा बनतो हे लोकांना आजपर्यंत माहित नसेल.
हां,
तर आज आणि ट्रॅक्टरच्या प्राइस रेंज कशा आहेत आपल्या, म्हणजे बाकीच्या फॉरेन ट्रॅक्टर्स जे आहेत, फॉरेन टेक्नॉलॉजी आहेत किंवा दुसरे जे आहेत त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये आपलं कसं आहे? म्हणजे
प्राईस हे एक विशेष म्हणजे विशिष्ट बाब आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही कन्सिडर केलेल्या आहेत की आपला जो एंड कस्टमर आहे तो फार्मर आहे, तर त्याला जसं परवडेल आणि त्या बाबतीमध्ये जे बाकीच्या कंपन्या पण आहेत, आपण हा विचार केला की आपला उद्देश हा फक्त प्रॉफिट कमवणे नाही आहे, पण त्याचा जो युसेज आहे, त्याचा जो यूज आहे, त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन व्हायला पाहिजे.
व्हॅल्यू ॲडिशन
जर समजा ऑफ सीझन, जसं मी सांगितलं की ऑफ सीझनमध्ये ते इतर कामासाठी सुद्धा वापरू शकते, म्हणून त्यातनं जे उत्पन्नाचं साधन आहे त्यांचं ते चांगलं असणार आहे. मग त्या उत्पन्नाच्या जे काही कम्पॅरिझनमध्ये जे कॉस्ट असणार आहे ती ऑप्टिमम कॉस्ट ठेवली, मार्केटमध्ये जे ॲट पार कॉस्ट आहेत त्याच्याच रेंजमध्ये आपण कॉस्ट ठेवली, जे की शेतकऱ्यांना परवडेल अशाच प्रकारची कॉस्ट आपण डिफाईन केली.
मार्क म्हणजे
आणि एक सांगायचा मुद्दा म्हणजे एक विशेष करून या ट्रॅक्टरचे जे काही स्पेशल कॅटेगरी म्हणजे ज्याला आपण खुबिया म्हणतो, ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे, फ्रंट लिफ्टिंग होत नाहीये, इवन कुठले हा जे फ्रंट लिफ्टिंग बघतो आपण ते या केसमध्ये ते बिलकुल याच्यामध्ये होत नाहीये.
जे आम्ही बघतो म्हणजे ऊस वाहतूक होताना जे उचललं जातो विदाउट वेट,
प्लस याची जी जेव्हा आपण प्लॉईंग करतो किंवा जे रोटावेटर करतो ते एकदम जमिनीला धरून चालतं ते.
नांगरणी नांगरणी वगैरे करतो.
आणि त्यातली जी काही क्वालिटी आहे तुम्ही बघाल, आता आपण डेमोमध्ये सुद्धा ट्रॅक्टर ठेवले आहेत इथे.
डेमो डेमो पण आम्हाला बघायला आवडेल.
अतिशय सुंदर काम केलं जातं ह्या ट्रॅक्टर. अवश्य, जेव्हा डेमो चालू असेल तर मी अवश्य तुम्हाला पण बोलवू तेव्हा.
नक्की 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 नक्की. खूप छान वाटलं सर, कारण मराठी मातीतला ट्रॅक्टर बघायला भेटणं सुद्धा आज म्हणजे आपली लोक सगळ्याच गोष्टी करतायत आज, त्यामुळं खूप छान वाटलं. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.